नमस्कार. लाडकी बहीण योजनेतील पात्र बहिणींसाठी, पात्र महिलांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही जर पात्र असाल तर एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये उद्यापासून आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. टप्प्याटप्प्याने मित्र हो हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्या भगिनी, ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये तीन टप्प्यामध्ये हे पैसे जे आहेत एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये ते वितरित केले जाणार आहेत. उद्या काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वितरित केले जातील, त्याचबरोबर परवा दिवशी आणि त्यानंतरच्या तीस तारखेपर्यंत साधारण हे पंधराशे रुपये एप्रिल महिन्याचे आपल्या खात्यामध्ये वितरित केले जातील. ज्या बहिणींना मार्च महिन्यापर्यंतचे पैसे मिळालेले आहेत अशा पात्र बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील आणि ज्या महिलांना मार्च महिन्याचे देखील पैसे मिळाले नाहीत अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे पंधराशे रुपये व एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये देखील जमा होऊ शकतात. आणि ज्या महिला नमो शेतकरी व पीएम किसान योजनेसाठी पात्र आहेत अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये फक्त एप्रिल महिन्याचे पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर पात्र असाल तर आपल्यासाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.